さたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たも、あ私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、は、私たは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 आघाड़ी से सहकारी मित्र हालास से आयोजित कर सत्यदीव पटनकर हमसे सहकारी मित्र विक्रमसिबाटनकर उपस्थित बंधु बनी लोकसभा निव मित्ता सगा राजे हि जी निवक अपना संबंध हे सतारा लोकसभा मतदार संघाई सतारा जीना हा दे है स्वतंत्रता कालखंड देवा होता

तुम्हाला मला फक्त कला आनंद आहे आणि मला आनंद आहे ही मागणी करणारी आतापर्यंत सहन साहेबांच्या विचाराचा जर आम्ही कधी पाहिले नाही अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या हिंदी भाषाने कलांमध्ये सुच निर्माण केलं आणि महाराष्ट्रासाठी सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा चवहान साहबी संगमा सदार करना आम्बी लोक महाराष्ट्र दिल्ली में चहान से नाव कस है यह अनेक उपक्रम हाथा मुंबई में अनेक उत्तम संस्था है ज्यादा यशवंत सहन प्रतिष्ठानी संस्था है

का फाउल टाका तो फैल चौहान शाणा पुतरा के नमस्कार तुम्हें लोग आज दवा क्या हैं देशाच संरक्षण मंत्री चौहान शाएं काम के ख्या काम के ख्याल काम के संरक्षण खात जे कार्यालय है कार्याल दाना मधे एक कर्तवाल संरक्षण मंत्री बन चौहान साहब का पुत्रा आज तीस उभावी है तो घटक ज्यादा आपको कार्यालय जोर प्रथम चव्हाण साह दर्शन होते अनेक गोष्टी चव्हाण साहब योगदा संबंधी कायमसी नोन ली म्हणून सगळ्यांनी मिळून केलेले आहे आणि त्यामुळं हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही हा विषय आम्ही कधी मतं मांडण्याच्यासाठी केला नाही तेव्हा आम्ही पहिल्यांदाच इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं याचा उल्लेख या ठिकाणी करतो ठीक आहे निवडणुका आल्या निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणा आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे आज अनेक प्रश्न ये जो चार पांच प्रश्न का उल्लेखने ये महागा सारखा प्रश्न आज जखने के स्थिति आज महागाइ घर चलना भगिनी ने अवगत गाड़ी चाल अवगत आए दिन हजार चौदह मधे पेट्रोल का दर एकहत्तर रुपये होता मोदी साहेबांनी जाहीर केलं की हातात स्वतः आल्यानंतर पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोलचे भाव खाली आणतो डिझेलचे भाव खाली आणतो आज मिळाला तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींचं आश्वासन घेऊन झालेले आहेत पेट्रोलचे भाव खाली आलेत ना त्यावेळेला जो काही भाव होता ज्याचा

महागाई कमी झाली नाही की बाजी बेकारीचा प्रशासन त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलं की आम्ही ही बेकारी संपणार आहोत जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे जागतिक संघटना आहे आणि जगाच्या नव्या पिढीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळावा याचा संशोधन अभ्यास

की त्याला प्रश्न विचारता लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही करतो मांडा दोन वर्षात करतो मांडा दोन संपाली आता दहा वर्ष होऊन गेली तर त्या कोणत्या गोष्टीची तुम्ही सुरू केली हे या ठिकाणी सांगायची गरज आहे माझ्याकडे असताना माझ्या मोबाईलमध्ये दहा वर्षापूर्वीचं सत्तेत येण्याच्या आधीच त्यांचं भाषण आहे

कन्या कुमारी कोट्यावधी लोकांशी आवश्यकता करत आहे त्याचं कौतुक करायचं होतं वाईट नका टीका शिफारी करता जवाहरला नेहरू का, का ने स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सवन दराव्याचा विचार ज्या कुटुंबाने केला नाही आयुष्याची तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात त्यांनी घालवली आणि अष्टीस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीने चालेल यासाठी त्यांनी रचना उभी केली आणि जगामध्ये या व्यक्तिवंतला एक प्रतिष्ठा होती त्या जवाहरलाल नेहरुच्या ती कुणी अनेकांच्या ज्या पद्धतीनं सिंगलता होईल आणि कोण आहे तर देशाचे प्रधानमंत्री कसं आहे प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे इन्स्टिट्यूशन आहे तिची इज्ञा ठेवली पाहिजे आम्हाला मान्य आहे आम्ही आज त्यांची ठेवतो संसदेमध्ये समाजात सुद्धा ठेवतो सुद्धा ठेवतो पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरमा हा जाू सकता नहीं हाशा मधे अनेक प्रधानमंत्री होने गि कभी को कालखंडा जाए फायदे नहीं इंदिरा गांधी नवले प्रधानमंत्री जाए तो सरकार कालखंड हा दौलन फायदे कभी आम ऐसा रूपान ऐसा की स्थिति हे आणि त्यामध्ये आपल्या विचार करायचा जे त्यांच्या हातात ठेवायचं का ज्याच्यासह प्रश्न सोडवायचे का नाही ज्याच्यासह शेतकरी असेल आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा